वैजापूर येथील शिवमहापुराण कथा समाप्ती. हिंदू धर्माच्या पवित्र अशा शिवमहापुराण कथेचे मौजे वैजापूरवासियांनी तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील ग्रामस्थांनी या कथेचे आयोजन केले होते. या शिव महापुराण कथेचे श्री प्रदीपजी मिश्रा यांच्या वाणीतून लाखो शिवभक्तांनी कथेचे श्रवण केले. आज सातवा दिवस असल्याने आज कथेचा शेवटचा दिवस होता. त्यांच्या रसाळ वाणीने या ठिकाणी तीन हजार स्क्वेअर फुटांचे सुमारे तीन पंडाल व पंडाल बाहेर देखील लाखो भक्तगण या सोहळ्यानिमित्त उपस्थित होते. यावेळी हिंदू धर्म व सनातन धर्माबद्दल आचार्य पंडित प्रदीपजी मिश्रा यांनी भक्तांना मार्गदर्शन केले. यावेळी संभाजीनगरचे खासदार संदीपानजी भुमरे पाटील, माजी आमदार आर एम वाणी, शिवसेना शिंदे गटाचे आमदार रमेश बोरनारे सर यांनी देखील या प्रसंगी परमपूज्य गुरुदेव प्रदीपजी मिश्रा यांना शाल श्रीफळ देत स्वागत केले. या या कथेसाठी जिल्ह्यातील व जिल्ह्याबाहेरील सर्व पक्षांच्या पदाधिकारी व भक्तांनी येथे शिवमहापुराण या कथेचा लाभ घेतला आहे. आपण पाहत आहात Indian News twenty फोरसाठी आपला विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.
त्रिशूल डमरू हाती, संगे नाचे पार्वती. ओ त्रिशूल डमरू हाती, संग नाचे पार्वती. ओ त्रिशूल डमरू हाती, संगे नाचे.
पार्वती हो त्रिशूल डमरू हाती, संग नाचे पार्वती. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पाण्याची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पाण्याची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा. राम शंभो राम हे. शंभो राम.